नमस्कार, India's Top News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. प्रत्येक वर्षी 10% वीज दर कपात करणार, CM. राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सोमवारपासून. एकही निवडणूक न लढलेल्या 345 पक्षाची मान्यता रद्द होणार, निवडणूक आयोग. हिमाचलमध्ये 5 ठिकाणी ढगफुटी, नदी नाल्यांना पूर. शांघायमध्ये संरक्षण करारावर स्वाक्षरी करण्यास भारताचा नकार. अशाच महत्त्वाच्या घडामोडी आणि अत्यंत इम्पॉर्टंट न्यूज India's Top News मध्ये तुम्हाला जर दररोज नियमित पूर्ण सर्व बातम्या बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा आणि व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि शेअर पण करा. हां, thank you very much.